नमस्कार, Ayurvedic Shala या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये शतावरीचे औषधी गुणधर्म काय आहेत व तिचे सेवन कसे करावे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. शतावरी ही एक लोकप्रिय आयुर्वेदिक प्रतिकारशक्ती वाढवणारी वनस्पती आहे, जी फार पूर्वीपासून अनेक लोक वापरतात. फायटोकेमिकल कंपाऊंड अँटीबॉडी स्राव वाढवून शरीराची प्रतिकारशक्ती मजबूत क करते, जेणेकरून आपले आरोग्य सुधारते. स्त्रियांसाठी शतावरी पावडरचे फायदे मानसिक आरोग्य वाढवण्यापासून संपूर्ण स्त्री आरोग्य सुधारण्यापर्यंत असंख्य आहेत. अनेक आरोग्य चि चिकित्सक स्तनपान देणाऱ्या मातांना दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी शतावरी पावडरचे सेवन करण्याचा सल्ला देतात, कारण औषधी वनस्पतींचे प्रोलॅक्टिन आईच्या दुधाचे उत्पादन वाढवण्यास मदत करू शकते. केवळ नवीन मातांसाठीच नाही, तर शतावरी पावडर माता होण्यासाठी मदत घेणाऱ्या महिलांसाठी सुद्धा उपयुक्त आहे. शतावरीचे स्टिरॉइड्स, सॅपोनिन्स इस्ट्रोजन रेग्युलेटर म्हणून काम करतात आणि हार्मोन्स संतुलित करतात आणि रक्त शुद्ध करतात. हे P M P M S आणि मूड स्विंग यासारख्या प्रजनन क्षमतेतील अडथळे कमी करण्यास मदत करून एकंदर पुनरुत्पादन आरोग्यास चालना देते. ज्या स्त्रिया त्यांच्या रजोनिवृत्तीच्या टप्प्यात आहेत त्या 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 स्त्रियांसाठी शतावरी पावडरचे फायदे देखील मिळू शकतात, कारण ते रजोनिवृत्तीची लक्षणे जसे की चिंता, गरम चमक, मूड बदलणे, योनिमार्गात कोरडेपणा, चिडचिड आणि इतर कमी क करण्यासाठी उपयुक्त ठरू शकते. बदलत्या जीवनशैलीमुळे ताणतणाव आणि चिंता वाढत आहे. अशावेळी शतावरी पावडर खाणे कधीही चांगले आहे. शतावरीमधील एन्डॉ एन्डॉर्फिन, सेरोटोनिन आणि डोपामाइन या घटकामुळे ताणतणाव आणि चिंता कमी होण्यास मदत होते. शतावरी पावडर पुरुषांना त्यांची मनशांती सुधारून आणि चिंता आणि स्मृतिभ्रंश यासारख्या मानसिक आरोग्य समस्यांना तोंड देण्यासाठी फायदेशीर ठरते. फ्री रॅडिकल सेलचे नुकसान रोखणे शतावरी पावडर संपूर्ण मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी मदत करते. पुरुषांसाठी शतावरी पावडरच्या फायद्यांमध्ये सुरकुत्या, केस गळणे, त्वचेचे पुनरुज्जीवन यासारख्या वृद्धत्वाचे परिणाम कमी करण्याचा याचा समावेश होतो. शतावरी पावडरच्या नियमित सेवनाने प्राथमिक स्तरातील श्वसनाच्या समस्या जसे की खोकला, सर्दी, श्वासोच्छवासाच्या समस्या, टॉन्सिल्स आणि इतर उपचार केले जाऊ शकतात. अस्थमाच्या रुग्णांना देखील त्यांच्या दैनंदिन आहारात आरोग्य चिकित्सकाच्या सल्ल्याने शतावरीचा समावेश करून आराम मिळू शकतो. शतावरीच्या मुळांच्या रसाने खोकला आणि सर्दीवर उपचार करणे हा भारतातील एक सामान्य घरगुती उपाय आहे. शतावरी ही आतड्यांचे डिटॉक्सिफिकेशन करते, जे चरबी आणि कर्बोदकामध्ये सुरळीत पचन करण्यास मदत करते.
भारतात अतिसार, उलट्या आणि छातीत जळजळ यासारख्या जठरासंबंधी संसर्गापासून आराम मिळवण्यासाठी शतावरी चूर्ण खाणे सामान्य आहे. शतावरी लहान आतडे, पोट आणि अन्ननलिका यासारख्या शरीराच्या विविध भागांमधील अल्सरवर उपचार करण्यासाठी देखील मोठ्या प्रमाणात वापरली जाते. अंगभूत दाहक विरोधी गुणधर्मासह शतावरी पचन मार्गातील जळजळ शांत करते. शतावरी पावडरचा वापर रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यासाठी आणि मूत्रपिंड निकामी होणे, खराब कोलेस्ट्रॉल आणि ऑक्सिडेटिव्ह तणाव यासारखी इतर लक्षणे कमी करण्यासाठी देखील केला जातो. आरोग्य व्यावसायिकांच्या सल्ल्याने शतावरीचे नियमित सेवन केल्यास इन्सुलिनच्या उत्पादनाला चालना मिळते, परंतु हा औषधाला पर्याय म्हणून नाही आहे. शतावरी पावडरमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात. शतावरी चा वापर आपण स्मृती कार्यांना चालना देण्यासाठी करू शकतो. संप्रेरकांचा नाश आणि शतावरी पावडरचे फायदे मिळवून तुमचे शरीर संतुलित स्थितीत आणणे. शतावरी पावडर दैनंदिन आहारात एकतर पाण्यात किंवा दुधात मिसळून तिचे सेवन करावे. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशीच नवनवीन माहिती तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.